बंगालच्या उपसागरात तयार होतंय नवं चक्रीवादळ. अरबी समुद्रातील वादळी वारे आणि बंगालच्या उपसागरातील चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर काय परिणाम होणार? मोन्था नावाचं चक्रीवादळ महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांना प्रभावित करणार, सगळं जाणून घेऊ. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये वादळी वारे, सोसाट्याचे वारे, त्याचबरोबर विजांसह पाऊस पडतोय. याचं कारण म्हणजेच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात होणाऱ्या मोठ्या हालचाली. अरबी समुद्रात गेल्या काही दिवसांपासून एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं दिसतंय. याच कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अनेक भागांमध्ये पाऊस पडतोय. सोसाट्याच्या वाऱ्यांसह विजांसह हा पाऊस बरसताना दिसतोय. अरबी समुद्रातील या कमी दाबाच्या क्षेत्रासह बंगालच्या उपसागरात सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. अरबी समुद्रातील कमी दाबाचं क्षेत्र पुढे जाऊन कमी होणार असलं तरी सुद्धा बंगालच्या उपसागरातील कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर चक्रीवादळात होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. हे चक्रीवादळ सत्तावीस तारखेला तयार होणार आहे. थायलंडने या चक्रीवादळाचं नाव मोन्था असं दिलेलं आहे. मोन्था चक्रीवादळाचा भारतातील अनेक भागांना मोठा फटका बसणार असल्याचा अंदाज सुद्धा वर्तवण्यात येतोय. हे चक्रीवादळ तामिळनाडू, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, छत्तीसगड त्याचबरोबर मध्य प्रदेशच्या काही भागांना प्रभावित करणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मोन्था नावाचं चक्रीवादळ सत्तावीस तारखेला सक्रिय होणार आहे. त्याचबरोबर दोन दिवस या चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रातील त्याचबरोबर भारतातील अनेक भागांना जाणवणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. विंडी ॲपनुसार या चक्रीवादळाची स्थिती कशा प्रकारे असणार आहे ते जाणून घेऊयात. पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र असणार आहे. सव्वीस तारखेला सुद्धा हे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय होणार आहे. सत्तावीस तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र आणखीन सक्रिय होऊन याचं रूपांतर मोन्था या नावाच्या चक्रीवादळामध्ये होणार आहे. मोन्था नावाचं हे चक्रीवादळ पुढे उत्तर पश्चिम दिशेला त्याचा प्रवास सुरू करणार आहे. त्यामुळे उत्तर पश्चिम भागात या चक्रीवादळाचा मोठ्या प्रमाणात प्रभाव जाणवणार आहे. पश्चिम बंगालमध्ये सगळ्यात जास्त या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार आहे. याचाच परिणाम म्हणून जोरदार वारे त्याचबरोबर मुसळधार पाऊस या सगळ्या भागांमध्ये पडणार आहे. सत्तावीस तारखेनंतर अठ्ठावीस तारखेला हळूहळू उत्तर पश्चिम दिशेला प्रवास हे चक्रीवादळ करणार आहे. एकोणतीस तारखेला या चक्रीवादळाचा प्रभाव कमी होणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकोणतीस तारखेला या चक्रीवादळाचा धोका भारत त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधून निघून जाणार असल्याचा सुद्धा अंदाज वर्तवण्यात येतोय.
त्यामुळे सत्तावीस तारखेला मोन्था या चक्रीवादळाचा धोका अनेक भागांना जाणवणार आहे. दोन दिवस या चक्रीवादळाचा प्रभाव अनेक भागांमध्ये असणार आहे. ही होती मोन्था चक्रीवादळाची परिस्थिती. पण हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पुढच्या काही दिवसांसाठी काय अलर्ट दिलेले आहेत ते सुद्धा जाणून घेऊ. पंचवीस तारखेला कोकण, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. सव्वीस तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र, त्याचबरोबर मराठवाड्यातील काही जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे. अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, विदर्भातील या जिल्ह्यांना येलो अलर्ट असला तरी सुद्धा नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये पाऊस पडणार नाहीये. या भागांना ग्रीन अलर्ट आहे. सत्तावीस तारखेला सुद्धा कोकण, त्याचबरोबर मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातला काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलाय. अठ्ठावीस तारखेला विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे. त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. एकोणतीस तारखेला विदर्भातील जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी केलाय. त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाला सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. त्यामुळे पुढचे चार ते पाच दिवस महाराष्ट्रामध्ये अनेक भागांना येलो अलर्ट जारी केलाय. म्हणजेच काय तर सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल, त्याचबरोबर अनेक भागांमध्ये विजांसह सुद्धा पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. मोन्था चक्रीवादळ सत्तावीस तारखेला सक्रिय होणार असलं तरी महाराष्ट्रामध्ये या चक्रीवादळाचे पडसाद कशा प्रकारे पाहायला मिळतात याचे अंदाज हवामान विभाग देतच राहील. त्यामुळे मोन्था चक्रीवादळ त्याचबरोबर महाराष्ट्रातील पुढच्या काही दिवसांचा हवामानाचा अंदाज याचे पुढचे अपडेट्स आम्ही तुम्हाला देतच राहू. पण तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे?